हाय, नमस्कार सर्वांना, शुभ सु शुभ सकाळ. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आपण घरातले कामं तर आपली चालूच असते ते. आणि आता पिलूची आंघोळ झालेली आहे, मी तिला झोप झोपू घातले आणि आता मी माझं किचनचं आवरून घेणार आहे. तर चला, तर छान असं मी दररोज असं सकाळचं ना मला क्लिनिंग करावंच लागतं, त्यामुळे मी क्लिनिंग करत असते. मला म्हणजे फ्रेश वाटतं जरा घरात क्लिनिंग दररोज साफसफाई केल्यानंतर. तर आज नाश्त्यामध्ये केले होते पोहे, त्यांचा डबा दिला, तो ऑफिसला गेले. आणि आता आपलं घरातलं रुटीन दिवसभर चालूच राहणार आहे. तर ना उद्या ना गुरुपौर्णिमा आहे, तर त्याची पण तयारी करायची आहे आणि मार्केटमध्ये पण जाणार आहे. तर स्वामींसाठी जरा खरेदी करायची आहे, वस्त्र, चौरा, कुठं आसन हे जरा खरेदी करायचे. तर बघू संध्याकाळी जाऊया आणि बघूया कसं मिळतंय काय मिळतंय ते. चला, तर आता ना इथं श्रीषा उठलेली आहे आणि माझं किचनमधलं आवरून झालेलं आहे आणि आता तिला खायला घ्या घे द्यायचं काहीतरी करून तिला खाऊ घालते आणि मग माझी बाकीची कामं मी आवरून घेते. तर आता अजून बेडरूम आवरायचे, हॉल आवरायचे, गॅलरी आवरायची आहे आणि उद्या गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे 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 जरा डीप क्लिनिंग चाललेली आहे. आणि आता इथं श्रीषा उठलेली आहे. है ना श्रीषा, उठी ना तू, उठी ना, उठी माझी श्रीषा. हो, हाय कर सगळ्यांना. हाय हाय, कसे आहात तुम्ही? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हण. हाय, है ना? श्रीषा कुठे? श्रीषा कुठे? हाय कर सगळ्यांना. हाय हाय हाय. ए जीभ नाही दाखवायची बाबा, जीभ नाही दाखवायची. चला आम्ही आवरून घेतो, श्रीषाला खाऊ घालतो आणि मग तुम्हाला भेटतो.
तर सकाळी व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे का घरातली कामं आवरून झालेली, श्रीषा झोपली, तिला खाऊ घातलं, परत झोपली, परत उठली, जरासं तिच्याबरोबर टाईम स्पेंड केला. मी घरातली कामं आवरून मी थोडा वेळ आराम केला आणि परत आता म्हणलं तिच्यासाठी से cerelac बनवायचे, ते बनवायला घेऊया. तर ते सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे, तर बघत राहा कंटिन्यू. तर मी इथं ना दोन वाटी तांदूळ, थोडीशी मुगाची डाळ, थोडीशी मसुरीची डाळ, ते चांगलं दोन तीन पाण्याने धुवून वाळून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे चांगलं मंद आचेवरती. आणि ड्रायफ्रूटमध्ये ड्रायफ्रूटमध्ये मी थोडेसे काजू घेतलेले आहेत, थोडेसे मखाने घेतलेत, थोडेसे बदाम घेतलेत आणि अक्रोड. तर हे पण आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे चांगलं तूप टाकून थोडंसं. आणि तांदूळ मी आधी ना इथं तांदूळ टाकून घेते, मंद आचेवरती चांगलं भाजून घ्यायचं. बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे, मस्त पाऊस पडतोय, गार असं वातावरण झालेलं आहे, छान वाटतंय जरा. तर आज आपल्याला बाहेर पण जायचं होतं, काय होते काय माहीत नाही, कसं होते पावसामुळं. बाळ छोटं आहे त्यामुळं नाही जाता येते तिला घेऊन पावसात. ते आता मस्त खेळतीये, काय चाललंय काय नाही बघतीये, खेळतीये मस्त. आता चांगलं मंद आचेवरती भाजून घ्यायचं. आणि तिला ना अजून आम्ही असं बाकीचं वरचं काय चालू केलं नाही, असं लिक्विड ह्याच्यातच चा अजून चालू आहे, ती खातीये. तर बघू शकताय तुम्ही, हे चांगलं असं मंद आचेवरती भाज भाजलेलं आहे आपलं, झालेलं आहे हे भाजून. हे आता मी काढून घेते, चांगलं भाजून झालेलं आहे ते. पक कढई जड असल्यामुळं पकडीने काही धरता येत नाही म्हणून मी फडक्याने धरले.
आणि ड्रायफ्रूट भाजताना थोडेसे थोडंसं थोडं थोडंसं असं तूप टाकून ते पण मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे. थोडंसंच टाकते, जास्त नाही. पहिल्यांदा आपण मखाणे भाजून घेऊया. ते पण चांगले मंद आचेवरती क्रिस्पी भाजून घ्यायचं, जास्त असं क हे पण नाही करायचं, चांगलं असं कुरकुरीत झालं पाहिजे, क्रिस्पी असं. पाठीमागं आवाज येत असेल, ती खेळतीये, तिला डिश दिली आहे खेळायला, ती खेळतीये. तर इथं बघू शकता तुम्ही, चांगलं मंद आचेवरती मखाणे भाजून झालेले आहेत. असा चांगला असा आवाज येतोय जास्त, असं असं व्हायला पाहिजे, मस्त होतंय ते. हे झालेलं आहे आता आपलं भाजून. आता मी मखाणे काढून घेते आणि काजू बदाम भाजून घेते. त्याला पण थोडंसंच तूप टाकायचे, जास्त तूप नाही टाकायचे. ते वाटताना आहे ना असं ओलसर हे होतं, गेल्या वेळेस माझ्याकडनं तसंच झालं, त्यामुळे आता मी थोडंसंच तूप वापरणार आहे. मग खाताना तिला बनवलं की मी तूप टाकत असते, थोडंसं तुपाची धार टाकत असते तिच्यात. मस्त असं भाजून घ्यायचंय. आणि हे पूर्ण गार झालं ना की मग मिक्सरला वाटून घ्यायचंय, पूर्ण गार झाल्यानंतर. तोपर्यंत छान असं भाजून घ्यायचं.
तर झालेले आहेत काजू भाजून, मी घेते काढून ह्याच्यात. तर थोडेसे बदाम भाजून घेऊया. तुपाचा वापर नाही करत आहे मी जास्त, कारण ते मग भाजताना वाटताना ना असं ओलसरपणा मग वा-, वाटलं जात नाही व्यवस्थित. गेल्या वेळेस माझा अनुभव. दोन तीन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं वाचेवरती. ती भांडी वाजवती मी नाही तर थोडंसं एक तूप थोडंसं ॲड केलंय, जास्त नाही. ते पावसाळ्याच्या दिवसात जास्त सादळलेलंच राहते, त्यामुळे थोडंसं झालेले आहे तिथं काजू भाजून बघा. आता थोडेसे अक्रोड भाजून घेऊया. अक्रोड बाळासाठी स्मरणशक्तीसाठी छान असतं, म्हणून अक्रोड द्यायचे बाळाला. अजून ड्रायफ्रूटमध्ये ओली खजूर हे ते मी देत असते सकाळी तिला, प्युरी क प्युरी केली ना की त्यात देत असते.
तर झालेलं आहे cerelac चं ते सगळं भाजून. ते गार झाल्यानंतर मग मिक्सरला मी बारीक करून घेईलच. पण आता माझ्या मोबाईलची बॅटरी पूर्ण डाऊन झालेली आहे आणि श्रीषा पण आता व रडायला लागली आहे, त्यामुळं उद्या दाखवीन मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये ते कसं झालं आहे cerelac ते. तर आता व्हिडिओ व्हिडिओचा शेवट करावा म्हटलं तर नक्की ब्लॉग बघा आणि ब्लॉग आवड व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.